जत तालुक्यात भ्रष्टाचार समूळ नष्ट करू, आम्ही जतला विकासात अग्रस्थानी ठेवू आणि तालुक्यातील जनतेने विकास पुत्राला दिलेले साथ आम्ही कधीही विसरणार नाही. तालुक्यातील प्रत्येक बांधापर्यंत पाणी, तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देणं, जतच्या सर्व शासकीय विभागातील भ्रष्टाचार थांबवू असे उद्गार आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू तथा माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी काढलेत. आणि नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार गोपीचंद पडळकर यांचा दणदणीत विजयाबद्दल त्यांनी जतकरांचे आभार व्यक्त करत आमचा आता विरोधक कोणच नसेल, जतचा पाणी प्रश्न, बेरोजगारी संपवणे हाच यापुढे अजेंडा असेल असंही ब्रह्मानंद पडळकर यांनी सांगितलं आहे.
मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू याची आम्हाला खात्री आहे. ज्याला कुणाला काही अडचण आली तर त्यांनी ब्रह्मानंद पडळकर यांच्याशी केव्हाही संपर्क साधावा. आमदार साहेबांचा 2 दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे, आगाऊ दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा ताकदीने करू. जसं आमच्यावर प्रेम केलंय तसं आम्ही तुमच्यावर प्रेम करू. या गोष्टीमध्ये आमच्याकडे या जर 10-12 दिवसात एखाद्या घटना चुकीची झाली असेल तर जतकरांनी आम्हाला मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया. मी तुमच्या सहाय्याने साक्षी करतो, जतचा विकास पर्वाला सुरुवात झालेली आहे.
कुस्ती झाली की सगळं विसरायला पाहिजे. जय पराजय हे कुठल्याही धंद्यात होत असतात, कुठल्याही स्पर्धेमध्ये जय पराजय होत असतात, पण पराजयाचं खापर हे EVM मशीनवर फोडायचं आणि आपली जी कर्तृत्व शून्यता आहे ती दाबायची, हे धोरण आता विक्रमदादा सावंत यांनी सोडायला पाहिजे. त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आपण का पडलो, आपल्यापासून लोक दुरावले का, का गेलो, पुढच्या 5 वर्षाची तयारी त्यांनी केली पाहिजे. येणाऱ्या निवडणूक आता मी ते खेळाडू वृत्तीने बोलतोय, राजकारण हा आणि कुठलाही पण खेळाडू वृत्तीने घेत असतो, जय पराजय होत असतात, जात असतात. मग ती प्रेस बघितली, त्या प्रेसमध्ये अजूनही त्यांना म्हणजे तो आमचा विजय आणि त्यांचा पराजय त्यांनी पचवलेला नाही असं मला दिसतंय. माझं त्यांचा एक मित्र म्हणून मला त्यांना एक सल्ला आहे किंवा माझा एक त्यांना आगाऊ सल्ला म्हणतील, पण माझी तुमच्या करवी सांगतो, हा काही EVM machine manage करून घेतलेला विजय नाही. हा विजय जो आहे तो एका विकास पत्राकडे बघून लोकांनी भरभरून मतदान केलं. जातीपातीची बरीच शुक्ल काष्ट उभा केली, हा मराठा धनगर लिंगायत अशी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही तसा जातीपात दिसून आला नाही. आता इथं आमचे विपुल भाई आलेले आहेत, असे सरकार आहेत आमचे. वाळेकिन्हीसारखे मराठाच्या बहुल असलेलं गाव किंवा माझा मतदारसंघ हा बराडी मतदारसंघ मराठा बहुल मतदारसंघ आहे, तरी सुद्धा आम्ही तिथं बऱ्यापैकी फाईट दिलं, बऱ्यापैकी म्हणजे मराठ्यांची मतं, मराठा समाज झाले, लिंगायत समाजाची मतं आले, त्यामुळे EVM management हे मतं आलेली नाही. ही मतं ही विकासाकडे आणि माननीय आमदार आमचे गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाकडे बघून आलेली मतं आहेत आणि त्या